शेतात राहणं म्हणजे दिवसातून उगवणारा सूर्य, सकाळच्या थंडगार वाऱ्याची झुळूक, पक्ष्यांची किलबिल आणि रात्रीच्या अंधारात गावभर पसरलेलं भयानक शांत वातावरण. मी ज्या गावात राहतो ते गाव दिसायला एकदम साधं आहे. काही मोजकीच घरं, ओसाड रस्ते, शेतामध्ये भात, ऊस आणि ज्वारीचं पीक. दिवसा शेतात काम करणारे शेतकरी, पण रात्री हा सारा परिसर अगदी वेगळा वाटतो. एक अनामिक भीती वातावरणात पसरलेली असते. त्या दिवशी माझे दाजी आमच्या घरी आले होते. दाजी म्हणजे घरातल्या मोठ्यांसारखे, धाक ठेवणारे, धडाडीचे आणि खूपच गप्पा मारणारे. त्यांना एक विशेष शौक होता, तो म्हणजे दारू प्यायचा आणि मटण खायचा. तर झालं काही असं, संध्याकाळचे 5 वाजले होते. आकाशात हळूहळू केशरी रंग पसरत होता. मी आणि दाजी अंगणात बसलो होतो. दाजी अचानक म्हणाले, अहो पाहुणे, आज मटण खायची तीव्र इच्छा होते राव, चला की घेऊन येऊ. त्यांचा स्वर इतका हट्टी होता की मला ताबडतोब उठावं लागलं. शेजारच्या गावात एक मटणवाला आहे, त्याच्याकडून मटण आणण्यासाठी आम्ही लगोलग निघालो. गावची वाट म्हणजे मातीचा रस्ता, दोन्ही बाजूला झाडी आणि मध्येच एखादी ओसाड झोपडी. आम्ही तिथून मटण घेतलं आणि दाजींच्या आवडीनुसार त्यांनी गावातल्या एका छोट्याशा दुकानातून एक 90 घेतली. 90 म्हणजे दारूची बाटली बरं का. आता अंधार अधिकच गडद होऊ लागला, त्यामुळे आम्ही परत यायला लागलो. तेव्हा सूर्य डोंगरामागे गेला होता. आकाशात फक्त केशरी रेषा उरल्या होत्या आणि हळूहळू काळोखही दाटू लागला. आमच्या हातात मटणाची पिशवी, दारूची बाटली आणि मनात परत घरी जाऊन आरामात बसायची इच्छा. पण तेवढ्यात अचानक वाऱ्याचा वेग वाढला. झाडं मोठमोठ्याने हलायला लागली, पानं सळसळू लागली. रातकिड्यांची किरकिर आता अधिकच वाढली होती. मी आणि दाजी आधी गप्पा मारत होतो, पण जसाच अंधार वाढत गेला तसा आम्ही थोडे सावध झालो.
गावाकडचा रस्ता, त्यामुळे रस्त्यावर दिवे नसल्यामुळे फक्त आमच्या हातातली टॉर्च आणि कधीकधी डोक्यावरून जाणारे वटवाघुळे. थोडा वेळ आम्ही सरळ चाललो, पण अचानक मला जाणवलं, अरे हा रस्ता तर आपण काही वेळापूर्वीच ओलांडला होता. दाजींनाही तोच प्रश्न पडला. ते हळू आवाजात कुजबुजले, पाहुणे, आपण तर इकडूनच आलो होतो ना? त्यावर मी म्हणालो, अहो भास झाला असेल, चला अंधारही दाटू लागलाय, आपण लवकर घरी पोहोचलं पाहिजे. आम्ही परत पुढे चालायला लागलो, पण पुन्हा तोच परिसर, तीच झुडपं आणि तीच झाडं. जणू आम्ही एखाद्या वर्तुळात अडकलो होतो. अंधार आता पूर्णपणे पसरला होता. झाडांच्या सावल्या, वाऱ्याच्या घोंगावण्याचा आवाज, रातकिड्यांचे किलकिलाट, हे सगळं वातावरण इतकं घुमटलेलं आणि जड वाटत होतं की आपोआप पाय हलवण्याची गती हळू झाली होती. तरीही आम्ही चालत होतो, गप्पा मारत होतो, पण हळूहळू गप्पा गमावल्या. पायाखालची माती खडखडत होती. एकदम शांततेत कधीकधी एखादा आवाज ऐकू येतो, जणू एखादा प्राणी किंवा एखादा गावकरी जंगलातून येत आहे. दाजींची नशा केव्हाच उडाली होती. ते मस्त हसत होते, पण मला मनोमन असं जाणवत होतं की तेही मनोमन थोडेसे घाबरलेले आहेत. मग अचानक त्यांनी सांगितलं, अरे हा रस्ता तर पुन्हा तोच वाटतोय, आपण दोन वेळा तर हा ओलांडला ना, हे बघ तीच झाडी आहेत. खरं तर मलाही आता शंका यायला लागली होती. आम्ही पुन्हा रस्ता शोधला, पण सर्वत्रच एकसारखी झाडं, एकसारखी झुडुपं आणि वाऱ्याचा आवाज होता. रस्त्यावर काही वळणं नव्हती, पण वातावरण इतकं दडपण निर्माण करत होतं की आम्ही स्वतःला हरवत होतो. तब्बल अर्ध्या तासाने आम्ही एकदम थांबलो. रस्त्यावर चिटपाखरूही दिसत नव्हतं, फक्त वाऱ्याच्या घोंगावण्याचा आवाज आणि रातकिड्यांचा किलकिलाट. माझा मनोबळ आता ढळू लागला. दाजींनी लगोलग त्यांच्या खिशातला त्यांचा पांढरा रुमाल काढला आणि मला म्हणाले, मी हा रुमाल इथे ठेवतो, जर आपण पुन्हा इथेच आलो तर हा आपल्याला दिसेल. चल पुढे, काहीही होत नाही, अजिबात घाबरू नकोस.
दाजी माझ्यापेक्षा मोठे होते, त्यामुळे ते जरी मनोमन घाबरले होते तरी ते मला धीर देत होते. आता आम्ही वेगाने पावले टाकत खूप वेळ पुढे चालत गेलो आणि आता समोरचं दृश्य पाहिलं आणि आमच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण समोर दाजींचा तोच पांढरा रुमाल होता. म्हणजे आम्ही सरळ चालूनही पुन्हा तिथेच येत होतो याची आम्हाला खात्री पटली होती. आम्ही आता प्रचंड घाबरलो होतो. मी दाजींना म्हणालो, दाजी आपण पुन्हा उलटं जाऊ, म्हणजे निदान त्या मागच्या गावात तरी पोहोचू. तिथे आपले पाहुणे राहतात, आपण रात्रभर त्यांच्याकडे राहू आणि सकाळी घरी जाऊ. असा विचार करत आम्ही दोघे विरुद्ध दिशेला चालू लागलो. पण थोडा वेळ सरळ चाललो आणि आम्हाला पुन्हा धडकी भरली, कारण तोच रुमाल आमच्या समोर होता. आम्ही आता स्तब्ध झालो होतो. आमची विचार करण्याची शक्ती तिथेच खुंटली होती. आम्हाला कोणताही मार्ग सुचत नव्हता. आम्हाला चकवा लागला होता. दाजींच्या कपाळावर घाम दाटू लागला. ते हळू आवाजात बोलले, आपल्याला चकवा लागला आहे. तेवढ्यात मला आठवलं, आजीने मला एक गोष्ट सांगितली होती, जर आपल्याला चकवा लागला तर लघवी करावी आणि देवाचं नाव घेऊन घराकडे निघावं. मी क्षणाचाही विलंब न करता खिशातलं मटण बाहेर काढलं आणि लांब भिरकावलं आणि दोघांनी लघवी केली आणि देवाचं नाव घेऊन पुन्हा घराकडे जायला निघालो. जाता जाता मी हनुमान चालिसा म्हणत होतो. अगदी थोड्याच वेळात आम्ही दोघंही माझ्या घरी पोहोचलो. आम्हाला उशीर झाल्यामुळे माझी बायको रडकुंडीस आली होती. ती खूप घाबरलीही होती की नक्की आम्हाला एवढा उशीर का झाला. आम्हाला बघताच ती प्रचंड खुश झाली. आम्ही घडलेला सर्व प्रकार तिला सांगितला. त्यावर ती म्हणाली, तुम्हाला नक्कीच चकवा लागला असेल. असं रात्री अपरात्री मटण घेऊन येणं धोक्याचं असतं. ते तरी बरं तुम्ही लवकर मटण फेकून दिलं, नाहीतर मग तो चकवा तुम्हाला पाण्यात ओढून तुमचा जीवही घेऊ शकला असता. तुमचं नशीब बलवत्तर म्हणून तुम्ही वाचलात. आता देवाचे आभार माना आणि पुन्हा कधीही रात्रीचं मटण आणायला जाऊ नका.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की Like करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.